आपण येतो. हे चक्र आहे 84 लक्षाचं. याला हिशोब दिला तुकोबांनी. काय म्हणतात? भक्ती विने जिने जळोला जिरवाणे संसार भोगणे दुःख मुळ. 20 लक्ष योनी वृक्षा माझी घ्या घ्या जलचरी भोगण्या 9 लक्ष. 11 लक्ष योनी किड्या माझी घ्या 10 लक्ष भोगण्या पक्षा माझी. हिशोब केला का? करून टाका घरी गेल्यावर. 30 लक्ष योनी पशुची या घरी मानवी भीत मानवा भीतरी 4 लक्ष. एक एक योनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा. तुका म्हणे ऐसा नरदेह केला तयाचा मातिरा केला मुळा. कळलं का काही? नाही कळलं? 20 लक्ष योनी वृक्षात आहेत तुमच्या, नाही का? 9 लक्ष आहेत कशामध्ये? जलचिरी आहेत. 11 लक्ष आहेत किड्यामध्ये आणि 10 लक्ष आहेत पक्षामध्ये, 30 लक्ष आहेत पशुमध्ये, 4 लक्ष मानवा भीतरी आहेत, मानवांसारखे चिंपांजी भिंपांजी सारखे बंदर, त्याच्यामध्ये 4 लक्ष आहेत. मग एवढं जर केलं, मग एक एक येऊनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा. एवढे याच्यामध्ये कोटी कोटी फेरा आहेत. कोटी कोटी फेरा कशा? जसं आता बजरंगबलीच्या दर्शनाला गेलो आणि प्रदक्षिणा करून राहिलो, मंदिराचं दार आलं आणि तिकडे समोर गेलो, विसरून गेलो, मागं तर काही येत नाही आपण. पुन्हा आणखी पुन्हा आणखी आलो, तिथं दर्शनाचं विसरून गेलो, पुन्हा समोर गेलो, पुन्हा आला. एक एक येऊनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा. तुका म्हणे ऐसा नरदेह केला तयाचा मातिरा केला मुढा. हा नरदेह त्याच्यासाठी केला आहे, नाही का? तर त्याचा मात्रा करून टाकला तुम्ही, समजते ना? मात्रा अर्धमाती मिश्रित अन्न धान्य त्याला म्हणतात मात्रा. तर असं नाही करावं, असं झालं नाही पाहिजे म्हणून संत तुम्हाला वारंवार जागवतात. उठा जागे व्हा रे आता.
उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी जन्माच्या धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पितृन, सर्व मिथ्या जाणून, सर्व मिथ्या जाणून, शरण हरी देवासी, उठा जागे व्हा रे आता, स्मरण
तुकाराम महाराज जागवतात आपल्याला, उठा जागे व्हावे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा. आता सांगितलं ना, 84 लक्ष योनी म्हणजे ह्या व्यथा होत आपल्या, नाही का? चुकवी व्यथा जन्माच्या, कारण ह्या व्यथा चुकवण्यासाठी हा देह भेटलेला आहे तुम्हाला, नाही का? कसा भेटलेला म्हटलं, त्यांनी प्रमाण सांगितलं, देवी दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधकेचा. पण तुम्ही आम्ही काय केलं माहित आहे का? देवी दिला देह भोजना गोमटा, भोजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. याच्यातून फाटा फुटला का बाधा झाली, नाही का? विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
हो. तर.